वर्षभराचं शेतकऱ्याचं ओझं कमी करणारं पीक, जगात ओळख करून देणारं आणि शेतकऱ्याला सर्वोत्तम उत्पन्न मिळवून देणारं पीक म्हणजे द्राक्ष. आधी आंबट आणि नंतर गोड या गुणांनी भरलेले हे पीक खूप मेहनत करून, खते, औषधे आणि सर्व संस्कार करून शेतकरी या पिकाची गोड छाटणी घेतो. परंतु आभाळी वातावरण, कमी जास्त पाऊस यामुळे घड जिरणे सुरू होते. होय, 10व्या दिवसापासून ते 15 ते 16 दिवसातच बागेचं मोठं नुकसान होतं, ज्यामुळे उत्पादनात मोठी घट येते आणि शेतकऱ्याचं आर्थिक समीकरण इथेच कोलमडतं. घड जिरण्यावर भारतातील पहिली कंपनी ठरली आहे अश्वमेध. गेल्या 21 वर्षांपासून घड जिरण्याच्या समस्येवर काम करून नियंत्रण देणारी आणि लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणारी कंपनी ठरली आहे. शेतकऱ्यांच्या मनातील पहिली पसंती म्हणजे अश्वमेध एक्स्पोजर. होय, अश्वमेध एक्स्पोजर जे भरभराट करतं द्राक्ष बागेची आणि सुखी करतं द्राक्ष उत्पादकाच्या स्वप्नपूर्तीचे. तर आपणही चालू हंगामात एक्स्पोजरची छाटणी नंतर 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान फवारणी करून आपल्या द्राक्ष बागेचा हंगाम यशस्वी करा. येणारा हंगाम गोड आणि यशस्वी करा. केवळ एक्स्पोजरचा एक फवारा आपल्या द्राक्ष बागेचं उत्पादन हमखास वाढवू शकतो. लक्षात ठेवा, अश्वमेधचे अस्सल एक्स्पोजर, नावात गल्लत करू नका. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईट ashwamedhgroup.com वर भेट द्या आणि विक्रेत्यांशी संपर्क साधा. संपर्क 7768004545 तसेच 7768004550.